महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत मनसे शहर सहसचिव अभिजित देसाई आणि समाजसेविका अनुष्का देसाई यांच्यातर्फे नेरूळमध्ये भव्य चोरहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठी सण मोठ्या उत्साहात साजरे केले पाहिजे असा आदेश दिल्यानंतर चार वर्षांपूर्वी चोरहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते, जी परंपरा आजही सुरू आहे. गोविंदा पथकांचा दहीहंडी पूर्वी एक सराव व्हावा या दृष्टीने या चोरहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. या चोरहंडी उत्सवाला मनसे नेते अमित ठाकरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली होती. यावेळी अमित ठाकरे यांना पाहण्यासाठी नेरूळकरांनी मोठी गर्दी केली होती. अमित ठाकरे यांच्यासमोर नवी मुंबईतून आलेल्या गोविंदा पथकांनी सहा ते सात थरांचे उंच मानवी मनोरे रचले. अमित ठाकरे यांनी गोविंदा पथकांचा हा थरार अनुभवत त्यांच्या जिद्द आणि हिमतीची दाद दिले. यावेळी नागरिकांसाठी खास सांस्कृतिक मेजवानीचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये गोविंदा पथकांनी बेधुंद होत नाचण्याचा आनंद घेतला. मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी ठाकरे आले की कशी गर्दी होते याची अनुभूती नवी मुंबईकरांनी घेतल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. तर मनसे शहर सहसचिव अभिजित देसाई यांनी महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती जपण्याचं काम आम्ही करत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली.
एकूणच हे चौथं वर्ष आहे अभिजित देसाई, अनुष्का देसाई आणि आमच्या संपूर्ण नेरूळ जुईनगर टीमने जी सराव हंडी, ज्याला आपण चोर हंडी म्हणतोय, आणि त्या आयोजनासाठी अमित साहेब ठाकरे हे खास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ठाकरे आल्यानंतर काय गर्दी होते याचा अनुभव आता नेरूळकरांनी आणि नवी मुंबईकरांनी घेतलाय. हजारोच्या संख्येने लोक अमित साहेब ठाकरे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. अमित साहेब ठाकरे सुद्धा ज्या पद्धतीने लोकांमध्ये मिक्स झाले, ज्या पद्धतीने त्यांनी बालगोपाळांना सांभाळलं आणि त्यांच्यासमोर एक सात सात आठ आठ थरांची सलामी या नेरूळ नवी मुंबईतल्या करावे गाव असेल, दारावे गाव असेल, इथल्या सगळ्या पथकांनी दिली आणि हा सगळा आनंद, सगळा उत्साह आणि सण त्यांच्या साक्षीने आम्हाला साजरा करता आला, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे.
मला खरोखर खूप अभिन म्हणजे आनंद वाटतोय की ज्यावेळी न्यायालयाने आदेश दिला होता की अ, रस्त्यावर तुम्ही दहीहंडी करू शकत नाही, त्यावेळी राजसाहेबांनी जो आदेश दिला होता आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना, त्याला हे चौथं वर्ष आहे आणि अ, ह्या वर्षी सुद्धा खूप धूमधडाक्यात मराठी माणूस एकत्र येऊन हा सण साजरा करतोय आणि न्यायालयाचा सुद्धा आम्ही अवमान करत नाही आणि सरकारचं सुद्धा जे काय अटी शर्तींना अ, हे करून आम्ही सण साजरा करतोय. तर महाराष्ट्रामध्ये मराठी सण साजरे झाले पाहिजेत हे राजसाहेबांचं जे धोरण आहे त्याला मी काही ना माझं फुल न फुलाची पाकळी देऊन काहीतरी माझं सहकार्य लागतं, हेच माझ्यासाठी खूप मोठं योगदान आहे.